क्रूरकर्मा धर्मद्वेषी औरंगजेबाची छत्रपती संभाजीनगर येथील कबर हटावचा नारा आम्ही दिला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना इशारा देतो की आपण औरंगजेबाची कबर हटवावी, अन्यथा बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असे महाराष्ट्र गोवा बजरंग दल क्षेत्राचे संयोजक विवेक कुलकर्णी यांनी अहिल्यानगर येथे पत्रकार परिषदेत सांगितले. कुठलीही परकीयांचे नामोनिशान या स्वतंत्र भारतात असू नये. हा औरंगजेब अहिल्यानगर शहरात मेला व पुढे त्याचे अवयव छत्रपती संभाजीनगर शहरात पुरवण्यात आले व तेथे त्याची कबर बांधण्यात आली. आज त्याचे उदात्तीकरण चालू आहे. स्थानिक प्रजेला अत्यंत पीडा देणारा अन्यायी, दुराचारी, राष्ट्राचा शत्रू असणाऱ्या अशा औरंग्याची कबर अजून अस्तित्वात असणे हीच एक प्रकारची मानसिक गुलामी आहे. वर्तमान राज्य सरकार व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना असे सूचित करून इच्छितो की लवकरात लवकर ही औरंग्याची कबर खणून काढावी व त्याचे कुठलेही अस्तित्व राहू देऊ नये, अन्यथा बजरंग दल चलो संभाजीनगर हा नारा देत कारसेवा करेल. क्रूरकर्मा औरंग्याची सतरा मार्च रोजी कबर हटाव मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त करण्यात येणार आहे. तसेच सतरा मार्च रोजी राज्यातील सर्व तहसीलदार तथा जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन करण्यात येईल, असा इशारा पत्रकार परिषदेत बोलताना विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे महाराष्ट्र गोवा बजरंग दल क्षेत्राचे संयोजक विवेक कुलकर्णी यांनी दिलाय. यावेळी जिल्हा सहमंत्री शरदराव नगरकर, विश्व हिंदू परिषद जिल्हा प्रसिद्धी प्रमुख अमोल भांबरकर आदी उपस्थित होते.
उझबेगी मंगोल असा परकीय आक्रमक बाबर याचा वंशज औरंगजेब हा जेव्हापासून दिल्लीच्या त्या याच्यावर बादशाह म्हणून आला, गादीवर बादशाह म्हणून आला, तेव्हापासून त्यांनी पराकोटीचा हिंदू द्वेष केला. यामध्ये गुरु गोविंद सिंग, गुरु तेग बहादर, गुरु गोविंद सिंगांचे दोन साहबजादे यांना अतिशय क्रूरपणे त्यांनी त्या ठिकाणी ठार मारलं, त्याच्या सरदारांनी ठार मारलं. लाखो हिंदूंचं धर्मांतर याच्यामुळे झालं. त्याच पद्धतीने सौराष्ट्राच्या सोमनाथ या मंदिरावरही त्यांनी हल्ला केला. काशी विश्वेश्वराचं मंदिर फोडून त्यांनी त्या ठिकाणी ज्ञानव्यापी मशीद उभा केली. मथुरेतही त्यांनी हल्ला करून मथुरेच्याही मंदिरांना त्यांनी विटंबित केलं. आणि याच्याही पुढे जाऊन हिंदू प्रताप सूर्य छत्रपती संभाजी महाराजांची अतिशय क्रूर पद्धतीने केवळ ते इस्लाम स्वीकारत नाहीत म्हणून त्यांची हत्या औरंगजेबाने केली. अशा या औरंगजेबाचं कबर ही दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने ते विजयाचं, हिंदूंच्या मराठ्यांच्या विजयाचं प्रतीक पण ते आहे. पण तरी सुद्धा ज्याने हिंदूंचा छळ केला, छत्रपती संभाजी महाराजांना एवढ्या क्रूर पद्धतीने त्यांनी त्यांचा वध केला, अशा आलमगीराचं, अशा औरंग्याचं कुठलंही स्मारक, कुठलीही कबर पूर्ण महाराष्ट्रात काय हिंदुस्थानात असू नये, यासाठी विश्व हिंदू परिषद बजरंग दल हा आंदोलनाचा पहिला टप्पा जाहीर करत आहे.
शिवछत्रपतींच्या तिथीनुसार असणाऱ्या जयंती दिनी सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस संपूर्ण राज्यभर, महाराष्ट्रभर हा आंदोलनाचा पहिला टप्पा सुरू होईल. या आंदोलनामध्ये पहिल्यांदा धरणं आणि जिल्हाधिकारी, तहसीलदार किंवा तत्कालीन सक्षम अधिकारी यांना माननीय मुख्यमंत्री यांच्या नावे निवेदन देणं असा आंदोलनाचा पहिला टप्पा आहे. या निमित्ताने सरकारकडे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाजाची अशी मागणी आहे की ताबडतोब योग्य त्या पद्धतीने आलमगीराची, त्या औरंग्याची संभाजीनगर येथे असणारी ही कबर उद्ध्वस्त करावी, त्याचा एक कण सुद्धा त्या ठिकाणी राहू देऊ नये. ज्या पद्धतीने पुरातत्व खातं सर्वसामान्य हिंदूंच्या कराच्या पैशातून त्याचं उदात्तीकरण करतंय, तर या पुरातत्व खात्याचाही पुनर्विचार, पुनर्संघटन केंद्र सरकारने, राज्य सरकारने करावं. ज्या ज्या ठिकाणी आलमगीर या नावाने काही एरिया असेल, काही प्रार्थना स्थळ असतील किंवा अन्य काही असेल, तर आलमगीर हे नाव कुठेही असू नये. अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा भिंगार या उपनगरामध्ये आलमगीर नावाने काही एक उदात्तीकरण चालतं, तर तेही का शासनाने या निमित्ताने काढून टाकावं. आणि हे न झाल्यास पुढच्या टप्प्यामध्ये बजरंग दल लाखोंच्या संख्येने संभाजीनगर.
मग मग तिकडे वे.
तेव्हा अक्षरशः हिंदूंवरच्या अत्याचाराचा कळस या औरंगजेबाने गाठला. औरंगजेबाचं एकंदर चरित्र जर आपण बघितलं तर तो क्रूरकर्मा, द्वेष्टा, भित्रा, एक प्रकारे जिहादी मानसिकतेचा, आणि एवढंच नाही तर स्वतःच्या बापाचा, भावांचा, सगळ्याचा खून करून स्वतःच्या गुणवत्तेपेक्षा अशा पद्धतीचं एक भ्याड घाणेरडं राजकारण करून तो दिल्लीच्या सत्तेवर जाऊन बसला. आपल्याला सगळ्यांना म्हणजे यांनी काही स्वतःच्या युद्धाच्या प्रभावाने, सेनापती पदाच्या नेतृत्वाने असं काही केलं तर असं काही दिसणार नाही. शीख जो आपला संप्रदाय आहे, तर शीख संप्रदायाचे गुरु तेग बहादर आणि त्यांचे दोन मोठे शिष्य यांची प्रत्यक्ष दिल्लीला त्यांनी बोलून हत्या केली. त्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की अहोम साम्राज्य जे आसामकडे होतं, या अहोम साम्राज्यालाही बुडवण्याचा यांनी प्रयत्न केला. त्यानंतर गुरु गोविंद सिंग या शिखांचे दशम गुरु, त्यांचाही मोठ्या प्रमाणामध्ये अनन्वित छळ या सगळ्या परिवाराचा केला. त्यांचे दोन साहबजादे, एका साहबजाद्यांचं वय नऊ वर्षाचं, एका साहबजाद्यांचं वय अकरा वर्षाचं, केवळ ते इस्लाम कबूल करत नाही म्हणून त्यांना भिंतीमध्ये चिणून मारलं. तीर्थस्थान आहे या काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर हातोडा चालवला, ज्ञानव्यापी मशीद त्यांनी तिथं बांधण्याचा प्रयत्न केला.
तिथल्या अजून सगळ्या काशीच्या मंदिराचा यांनी विध्वंस केला. जे मथुरेचं भगवान श्रीकृष्णाचं जन्मस्थान आहे की जे सगळ्या हिंदूंना पूज्य आहे, अशा जन्मस्थानाचा विध्वंस, मथुरेचा विध्वंस यांनी केला. सोरटी सोमनाथाचं मंदिर पुन्हा एकदा या औरंग्याने तोडलं. याच्याही पुढे जाऊन त्याची एक पद्धत अशी होती की ज्या ज्या गावामध्ये याचं सैन्य जाईल ते सगळं सैन्य बाहेर हिंदूंच्या मृतदेहांचा मिनार बनवायचं आणि त्या मुंडक्यांचा मिनार गावाच्या बाहेर उभा करून ठेवला जायचा. अनेक झाडांना, गावाच्या वेशीवरच्या अनेक झाडांना हिंदूंच्या मृतदेहाचे, त्यात स्त्रिया आहेत, त्यात पुरुष आहेत, बालक आहेत, युवक आहेत, युवती आहेत, अशा मृतदेहांना बाहेर टांगलं जायचं आणि त्याची सगळी दुर्गंधी त्या गावामध्ये पसरायची की जर तुम्ही आत्ता इस्लामच्या विरोधात काही कराल किंवा या श याच्या संदर्भात काही कराल तर तुमची अवस्था याच पद्धतीने करू, हा संदेश द्यायचा प्रयत्न होता. अक्षरशः लाखो हिंदूंचं धर्मांतर या औरंग्याने केलं. याचा परमोच्च कळस की शिवछत्रपतींनाही त्यांनी आग्र्याला बोलून स्वतःच्या राज्याभिषेकाच्या वाढदिवसाच्या दिवशी अटक करण्याचा प्रयत्न केला, पण शिवछत्रपती स्वतःच्या चातुर्याने त्या औरंगजेबाच्या त्या सगळ्या अटकेमधून सुटले. पण त्याच्याही पुढे जाऊन जर आपण बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांविरुद्ध आघाडी उघडताना ही आघाडी राजकीय नसून स्पष्टपणे धार्मिक आघाडी होती. आपण समजू शकतो दोन राजकीय सत्तांचं युद्ध असू शकतं, पण हे युद्ध राजकीय होतं का? तर राजकीय हे युद्ध नव्हतं, हे स्पष्टपणे धार्मिक होतं. आणि जेव्हा संभाजी महाराजांना पकडण्यात आलं तेव्हा संभाजी महाराजांचा चाळीस दिवस झालेला अतोनात छळ हा केवळ संभाजी महाराज इस्लाम स्वीकारत नाहीत म्हणून झाला. चाळीस दिवस, एक दिवस अंगावरची त्वचा काढण्यात आली, दुसऱ्या दिवशी नखं काढण्यात आली, तिसऱ्या दिवशी डोळे काढण्यात आले, चौथ्या दिवशी जीभ काढण्यात आली. प्रत्येक दिवशी त्यांच्या अंगाची त्वचा एका अशा शस्त्रांनी काढण्यात यायची, दुसऱ्या दिवशी त्याच्यावर खपली आली की परत दुसऱ्या दिवशी सकाळी ती त्वचा काढण्यात यायची. एवढा भयंकर छळ हा संभाजी महाराजांचा करण्यात आला. त्याच्याही आपण संभाजी महाराजांनी जे आपलं बलिदान दिलं ते अतिशय धीरोदत्तपणे एक साहसी बलिदान आपण ते म्हणू शकू. आता संभाजी महाराजांच्या महाराणी साहेब येसुबाई साहेब आणि त्यांचे पुत्र शाहू महाराज यांना औरंगजेबाने नंतर कैद केलं. तांत्रिक बाबी आहेत त्या सगळ्या लक्षात घेऊन औरंगजेबाची आलम म्हणजे त्या संभाजीनगर मधली कबर ध्वस्त करावी. त्याचबरोबर आलमगीर नावानी ज्या ठिकाणी जे जे काही असेल ते सगळं ध्वस्त करावं. नगरमध्ये सुद्धा भिंगारला ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या त्या ठिकाणाचं उदात्तीकरण होतंय ते सुद्धा उदात्तीकरण थांबवून ते ध्वस्त करावं. आपल्या सगळ्यांना सांगताना आश्चर्य वाटेल की हे सगळे मॉन्युमेंट हे सगळे पुरातत्व विभागाच्या अंतर्गत आहे. पुरातत्व विभाग हा सर्वसामान्य हिंदूंच्या करावर चालतो आणि हा जो पुरातत्व विभाग आहे तो या पद्धतीने या सगळ्या कबरींना मेंटेन करतो, या पद्धतीने बळ दिलं जातं, याचाही आपण विचार करणं भाग आहे. आता या ठिकाणी प्रश्न असा निर्माण होतो
की मग इथला देशातला आदर्श कोण? जर नगर जिल्ह्यामध्ये, नगर शहरामध्ये औरंगजेबाचे बोट घेऊन नाच, राष्ट्रनिष्ठा असू शकतील, हे या देशाशी एकनिष्ठ असू शकतील, इथल्या देशावर ते प्रेम करू शकतील, याचाही त्यांनी विचार करावा. या देशाचा आदर्श जरूर अब्दुल कलाम असावेत, अब्दुल हमीद असावेत, रसखान असावेत, शेख मोहम्मद बाबा असावेत. आपल्या या सगळ्या आदर्शांवर चालणे हे ठीक आहे, पण आमचा आदर्श कोणतरी औरंगजेब आहे आणि आम्ही मनोविकृत या पद्धतीने आमचं ओंगळवाणं जर प्रदर्शन करू तर त्याचाही पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे. आणि समाजामध्ये हिंदू समाज कधी तेढ निर्माण करत नाहीये, ही तेढ जाणीवपूर्वक तुमच्याकडून निर्माण होतीये. आणि मग हिंदू समाजाने जर काही प्रत्युत्तर दिलं तर या संदर्भाने कुणीही तक्रार करण्याची काही मला नाही वाटत आवश्यकता किंवा तो आपसूक काही विषय त्या ठिकाणी निर्माण होऊ शकेल. ही विनंती ऐकली नाही तर सहा डिसेंबर गीता जयंती एकोणीसशे ब्याण्णव ला करोडो हिंदू समाजाने, विश्व हिंदू परिषदेने, बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी कार सेवा करून दाखवली आहे. आम्ही पुढची जेव्हा आंदोलनाचा हा पहिला टप्पा आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रशासनाला आम्ही व्यवस्थित वेळ देऊ आणि प्रशासनाने जर स्वतःची कारवाई केली नाही तर लाखोच्या संख्येने आम्ही संभाजीनगरकडे कूच करू आणि कार सेवेचा मार्ग आमच्यासाठी मोकळा.
हा विषय पंच्याहत्तर वर्षात स्वातंत्र्य झालं भारताला, कधी हा विषय आला नाही. आज केंद्रामध्ये सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, म्हणून असे काहीतरी प्रकार उकरून काढायचे आणि असे प्रकार करायचे, असं एक प्रकारे.
आत्ता गेल्या शंभर वर्षामध्ये अनेक वेळा हा आवाज उचलला गेला. मागच्याच वर्षी मला वाटतं एबीपी माझाने याविषयी एक डॉक्युमेंटरी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर.